एक सिनेमा येतो आणि सगळीकडे त्याची चर्चा सुरू होते. थिएटर गजबजतात, सोशल मीडियावर पोस्टचा पूर येतो आणि लोकांच्या मनात एकच नाव घर करतं. असाच काहीसा जलवा लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा या सिनेमाने दोन हजार पंचवीस मध्ये निर्माण केला. सकाळचे सहाचे शो असो वा रात्रीचे खचाखच भरलेले हॉल, छावाने प्रेक्षकांच्या मनावर जादू केली. पण थांबा, ही गोष्ट इतकी साधी नाहीये. यशाच्या शिखरावर असलेल्या या सिनेमाभोवती काही वादाचे ढगही जमले आणि त्यात तडका लावला एका Marathi अभिनेत्याच्या फेसबुक पोस्टने. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सिनेमाचं नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतं ते भव्य इतिहासाचं चित्रण, रंगीबिरंगी सेट्स आणि तितक्याच दमदार अभिनयाने सजलेली कथा. छावाने हे सगळं साध्य केलं आणि बॉक्स ऑफिसवर सहाशे कोटींहून अधिक कमाई करत सगळे रेकॉर्ड्स धुळीला मिळवले. पण जिथे यश आहे तिथे टीकेचे स्वरही उमटतात. आता हा सिनेमा फक्त गल्ला जमवण्यापुरता नाही, तर त्याने प्रेक्षकांच्या मनात एक खास जागा बनवली. हिंदीत हिट झाल्यानंतर तेलुगूतही प्रदर्शित झाला, पण तरीही काही गोष्टी काही जणांच्या मनाला खटकल्या. कधी शिर्केंच्या वंशजांनी आक्षेप घेतला तर कधी इतिहासाच्या तथ्यांवरून वाद उभे राहिले. आता या सगळ्याला नवा रंग चढलाय तो आस्ताद काळे या अभिनेत्याच्या पोस्टमुळे. छावा सिनेमात सूर्या ही भूमिका साकारणारा आस्ताद काळे हा Marathi रंगभूमी आणि मालिकांमधला परिचित चेहरा. सिनेमा प्रदर्शित होऊन जवळपास दोन महिने उलटले आणि अचानक आस्तादने फेसबुकवर पाच पोस्ट शेअर करत सिनेमातील काही मुद्द्यांवर बोट ठेवलं. त्याने थेट सवाल उपस्थित केला, हा कुठला इतिहास आहे? त्याच्या मते सिनेमात दाखवलेल्या काही गोष्टी ऐतिहासिकदृष्ट्या चुकीच्या आहेत. उदाहरणच द्यायचं तर त्याने महाराणी सोयराबाई यांनी औरंगजेबाच्या मुलाला पत्र पाठवलं असं दाखवण्यावर आक्षेप घेतला. त्याने विचारलं, याचे काय पुरावे आहेत? याशिवाय औरंगजेबाचं वय आणि आजारपण लक्षात घेता तो इतक्या वेगाने चालू शकतो का? किंवा सोयराबाई राणींचे अंत्यसंस्कार नदीकाठी झाले असं कसं दाखवता? असे अनेक मुद्दे त्याने मांडले. आस्तादच्या या पोस्टनी सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली. त्याने सिनेमाला थेट वाईट आणि प्रॉब्लेमॅटिक असं संबोधलं. विशेष म्हणजे त्याने सिनेमात स्वतः काम केलंय आणि तरीही त्याला या गोष्टी खटकल्या. त्याच्या पोस्टमध्ये एका ठिकाणी तो लिहितो, सोयराबाई राणी परपुरुषांसमोर बसून पान लावतायत आणि ते खातायत, हे कसं चालतंय? या सगळ्या गोष्टी त्याच्या मते इतिहासाशी आणि सांस्कृतिक संवेदनांशी छेडछाड करणाऱ्या आहेत. आस्तादच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला. काहींनी त्याला साथ दिली तर काहींनी त्याच्यावर ताशेरे ओढले. एवढ्या गोष्टी खटकल्या तर तू सिनेमात काम का केलंस अशी टीका करणारेही कमी नव्हते.
काहींनी तर थेट म्हटलं, आस्ताद हे तुझ्याकडून अपेक्षित नव्हतं. पण आस्तादही मागे हटायला तयार नाही. त्याने आपल्या पोस्टमधून सांगितलं की तो सत्य बोलण्यासाठी थांबला नाही आणि सिनेमातील त्रुटींवर बोलणं त्याचं कर्तव्य आहे. याआधी जेव्हा शिर्केंच्या वंशजांनी सिनेमावर आक्षेप घेतला होता तेव्हा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी आपली बाजू मांडत वाद शांत केला होता. त्यांनी सांगितलं होतं की सिनेमा हा ऐतिहासिक घटनांवर आधारित आहे, पण त्यात काही सिनेमॅटिक स्वातंत्र्य घेतलं गेलंय. पण आता आस्तादच्या या नव्या वादावर दिग्दर्शक काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आतापर्यंत त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही आणि हा वाद आणखी कुठे जाणार हे पाहणं रंजक ठरेल. छावाने बॉक्स ऑफिसवर जे यश मिळवलं ते कोणीही नाकारू शकत नाही, पण यशाबरोबरच सिनेमाला टीकेचा सामनाही करावा लागतो. काहींना सिनेमाचं भव्य चित्रण आणि कलाकारांचा अभिनय आवडला, तर काहींना त्यातील ऐतिहासिक तथ्यांच्या तडजोडी खटकल्या. आस्ताद काळेच्या पोस्ट्सनी हा वाद पुन्हा पेटवला आहे. आता प्रश्न असा आहे की सिनेमा हा फक्त मनोरंजनासाठी पाहायचा का, की त्यातील प्रत्येक गोष्ट तथ्यांशी जुळणारी हवी? आणि जर सिनेमात काम करणारा अभिनेता तसा सवाल उपस्थित करतो तर प्रेक्षकांनी काय विचार करायचा? छावा हा सिनेमा तुम्ही पाहिलाय का? जर पाहिलाय तर तुम्हाला आस्तादच्या मुद्द्यांशी सहमती आहे का, की तुम्हाला हा सिनेमा एका भव्य कथेचा भाग म्हणून आवडला? आणि जर पाहिला नसेल तर या सगळ्या चर्चेनंतर तुम्ही तो पाहायला उत्सुक आहात का? एक गोष्ट नक्की, छावाने फक्त बॉक्स ऑफिसवरच नाही तर लोकांच्या मनातही एक वेगळी छाप सोडली आहे. आता पुढे काय होतं हे पाहायचंय. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.